काल खूप दिवसांनी शाळेतले मित्र भेटले. कामाच्या ओघात मधली 5 ते 6 वर्ष त्यांच्यासोबत भेटच नव्हती. आता भेटल्यावर जुना गप्पा रंगल्या. मग कोण काय करतंय, कुणाचं काय चालू आहे, सगळं निघालं. आणि त्यात अचानक एका मित्राने फेसबुक एराची आठवण करून दिली. तो म्हणाला, अगं तुला आठवतंय का, pappya gaikwad ऍड होता आणि आम्ही सगळे तुझ्याकडे त्याचा टॅग मागायला यायचो आणि तू किती भाव खायचास यार तेव्हा. असं म्हणताच मैफिलीत सगळे हसायला लागले. पण एक विचार मनात आला, भाई काय भारी दिवस होते यार ते. आणि आता सोबत एक प्रश्न सुद्धा उपस्थित झाला, यार हा pappya gaikwad सध्या करतो काय आणि सध्या कुठे आहे? चला तर पाहूयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आत्ताच्या जेनझी मुलांना माहित नसेल म्हणून Facebook King pappya gaikwad कोण आणि फेसबुक एरामध्ये काय व्हायचं यापासून सुरुवात करूयात. पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यात लोणावळ्याजवळ कार्ला म्हणून छोटंसं एक गाव आहे. तसं हे गाव कार्ला देवीचं मंदिर आणि आपल्या जगप्रसिद्ध लेण्यांसाठी फेमस आहे. pappya gaikwad हा सुद्धा याच गावचा. त्याचं खरं नाव म्हणजे प्रशांत गायकवाड. मग तो पप्प्या कसा झाला? तर 2014 पासून फेसबुकवर एक वेगळा ट्रेंड सुरू होता. नवी जनरेशन फेसबुकवर येण्याची सुरुवात झाली होती आणि फेसबुक एक भावना, विचार पसरवण्याच्या प्लॅटफॉर्म पासून लाईक्सचं ठिकाण बनलं होतं. तेव्हा नव्याने आलेली मुलं काहीतरी युनिक करायचं म्हणून फेसबुकवर आपलं नाव युनिक ठेवायचे. उदाहरण द्यायचं झालं तर आईचा लाडका आक्या, वडिलांचा लाडका चिकू, संभाजीनगरात हवा करणारा मुलगा. आता ही नावं ऐकून हसू नका, तेव्हा हा ट्रेंडच होता. प्रशांतने सुद्धा आपलं काहीतरी युनिक नाव शोधण्याचा प्रयत्न केला. त्याला घरी सगळे पप्प्या म्हणायचे. त्याने तेच नाव घेतलं आणि अशी एंट्री झाली पप्प्या गायकवाडची. पण फक्त नाव ठेवून चालत होतं का? तर तसंही नव्हतं. फेमस होण्यासाठी आणि Likes मिळवण्यासाठी DSLR कॅमेऱ्याने मॉडेल photoshoot करावा लागायचा. आता हा photoshoot काही रॅम्पवर किंवा मग स्टुडिओत नसायचा, तर एखाद्या ओसाड शेतात किंवा बंद पडलेल्या कंपनीत जाऊन व्हायचा. आणि त्यात पोजही विचित्र असायचा. जाराच्या मॉडेलपेक्षा विचित्र नाही, पण विचित्र असायचा. जसं की हातात चाकू किंवा लाकूड, चेहऱ्यावर रागीट एक्सप्रेशन दिलेले, किंवा मग कोणाला तरी मारायला चाललोय किंवा कुणाला तरी मारून ओढतोय अशा पोजमध्ये तेव्हा पोरांचे फोटो असायचे. मग त्या फोटोजला एडिट करून घ्यायचं आणि त्यानंतर तो अपलोड करायचा. आणि फोटो पडल्या पडल्या त्यावर पोरांच्या कमेंट सुद्धा यायच्या. आता कमेंट सुद्धा एकदम युनिक असायच्या. आता कमेंट सुद्धा एकदम युनिकच असायच्या, जसं की नुसता राडा, धूर, भावा हवा केली. 2014 ते 2019 पर्यंतचा काळ पाहिला तर तेव्हा फेसबुकवर हे सुरू होतं आणि त्या एरात पप्प्या गायकवाडचे फेसबुकवर सर्वात जास्त फॉलोअर्स होते. तेव्हा त्याच्या आयडीवर प्रत्येक सेकंदाला फोटो बदलत असायचा आणि त्याचा टॅग ज्याला मिळाला त्याच्या फोटोवर 1000 Likes फिक्स होते. 2017 मध्ये पप्प्या गायकवाडचे 7 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स झाले होते. तेव्हा त्याच्या कुणीही आसपास सुद्धा नव्हतं. फक्त मार्क झुकरबर्गचे त्याच्यापेक्षा जास्त फॉलोअर्स होते.
तेव्हा आयडी रिफ्रेश करण्याचा सुद्धा ट्रेंड होता. आता आयडी रिफ्रेश म्हणजे काय, तर सगळे फ्रेंड्स उडवणे आणि पप्प्या गायकवाडने जर आयडी रिफ्रेश केली तर तो तेव्हाच्या फेसबुकवरील पोरांसाठी सर्वात महत्वाचा दिवस असायचा, कारण सगळ्यांना पप्प्या गायकवाडला रिक्वेस्ट टाकायची असायची, पण तो फक्त मोजक्याच लोकांची रिक्वेस्ट एक्सेप्ट करत होता, बाकीच्यांची पेंडिंग ठेवायचा आणि परिणामी ते लोक त्याच्या फॉलोअर्स मध्ये जायचे. आता पप्प्या एकटाच फेसबुकचा स्टार नव्हता, तर त्याच्याशिवाय गोपाल पाठक, बंटी दीक्षित आणि यादव रव्या सुद्धा होता. यातल्या गोपाल पाठक आणि यादव रव्याची पप्प्या गायकवाड सोबत स्पर्धा होती, तर बंटी दीक्षित हा पप्प्याच्या ग्रुपमधला असल्यामुळे ते दोघं एकत्र होते. या दोन्ही ग्रुपमध्ये अनेकदा लाईक्सची स्पर्धा झाली होती. त्यामध्ये दरवेळी पप्प्या गायकवाडचा ग्रुप जिंकायचा. बंटी दीक्षित त्याला सोडून गेला आणि त्याने आपला स्वतःचा ग्रुप तयार केला होता. तर नंतरच्या काळात pappya gaikwad फक्त रवी नाईक नावाच्या फेसबुक स्टार सोबत राहायचा. 2018 पर्यंत त्याचा ग्रुप हा कमजोर पडला. तसंच तेव्हा देशात म्युझिकली आणि नंतर टिकटॉकचा जमाना आला, त्यामुळे लोकांनी फेसबुकवरून आपलं लक्ष तिकडे द्यायला सुरुवात केली आणि pappya gaikwad सोबत सगळ्या फेसबुक स्टार्सचा डाऊनफॉल सुरू झाला. आता मूळ मुद्द्यावर येऊ. सध्या pappya gaikwad कुठे आहे? तर सध्या तो त्याच्या कार्ला गावातच आहे आणि त्याने लग्न सुद्धा केलंय. त्याच्या बायकोचं नाव सुषमा आहे. शिवाय त्याला 2 मुलंही आहेत. आता त्याचा फेसबुकवरील सगळा स्टारडम गेलाय. त्याने फेसबुकवर फोटो अपलोड जरी केला तर आता फक्त 300 ते 400 Likes येतात. तसंच त्याचे फॉलोअर्स सुद्धा कमी झालेत. 2017 मध्ये त्याचे फॉलोअर्स 7 लाखांपेक्षा जास्त होते, पण आता 3 लाखांवर आले. पण तो इंस्टाग्रामवर ऍक्टिव्ह आहे. तिथं त्याचे 3 मिलियन फॉलोअर्स आहेत. तिथं तो आपले काही व्हिडिओज आणि बॉडी बिल्डिंगचे फोटोज अपलोड करतो. पण जशी त्याची फेसबुकवर हवा होती तशी इंस्टाग्रामवर नाहीये. त्यामुळे एका काळातला सोशल मीडिया किंग आता अडगळीत पडलाय असं म्हणावं लागेल. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा. तसंच तुम्हीही पप्प्या गायकवाडचा फॅन होता का हेही नक्कीच सांगा. धन्यवाद.